सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, आठव्या वेतन आयोगाबाबत होणार निर्णय. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओतील संपूर्ण माहिती बघण्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्रात सलग तिसऱ्यांदा भाजपप्रणित एन डी एचे सरकार स्थापन झाले असताना केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्यास आता अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये नव्या आशा निर्माण झाल्या असून त्यात नवे सरकार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना भेटवस्तू देऊ शकते. या अंतर्गत सरकार लवकर आठव्या वेतन आयोगावर चर्चा सुरू करून कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा करू शकते. आठव्या वेतन आयोगावर पावसाळी अधिवेशनात चर्चा होण्याची शक्यता. आठव्या वेतनाबाबत केंद्र सरकारने अद्याप कोणतीही घोषणा किंवा करार केलेला नाही, पण याबाबत एक नवीन अपडेट समोर आली आहे. नव्या सरकारमध्ये नव्या वेतन आयोगाबाबत पुन्हा एकदा चर्चा सुरू होऊ शकते. विशेष म्हणजे येत्या पावसाळी अधिवेशनात आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चा होऊ शकते, कारण केंद्रीय कर्मचाऱ्यांनी सातत्याने वेतन आयोगाची मागणी केली आहे. या आयोगामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागणार लॉटरी. आठव्या वेतन आयोगाची चर्चा झाली तर कर्मचाऱ्यांचे वेतन मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसू शकते. नव्या वेतन आयोगात काय समाविष्ट केले जाईल याबाबत सध्या तरी कोणतेही चित्र स्पष्ट झालेले नाही. त्यासाठी नियोजन आयोग असेल की ही जबाबदारी अर्थ मंत्रालयाकडेच राहील असाही प्रश्न नव्या वेतन आयोगाबाबत आहे. पण समितीची स्थापनाही लवकरच होऊ शकते अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यानंतरच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीच्या फॉर्म्युल्याबाबत काहीतरी निर्णय होईल. दोन हजार पंचवीसपर्यंत आठवा वेतन आयोग स्थापन होऊ शकतो. या अंतर्गत आयोगाच्या स्थापनेनंतर एक वर्षाच्या आत त्याची अंमलबजावणी होऊ शकते. तसे झाल्यास केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होऊ शकते.